नमस्कार, मी अनु, Annapurna Anu या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मिसळ बनवत आहोत आणि तीही वाटण न काढता अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी मिसळ अगदी सोप्या पद्धतीने आपण घरी बनवूयात. तर मी वाटण काढून सुद्धा एकदा मिसळ बनवून ॲक्च्युली रेसिपी यूट्यूबवरती टाकलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आज आपण वाटण न करता झटपट अशी ही मिसळ बनवणार आहोत. तर मस्त होते, चमचमीत होते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला बनवूयात आपण मस्त अशी ही मिसळ. तर त्यासाठी मी पहिल्यांदा एक वाटी घेतलेली आहे, मोठी वाटी. आता या वाटीमध्ये आपण एक वाटी वाटाणा भिजत घालणार आहोत. तर हा वाटाणा आपल्याला चांगला फुगण्यासाठी सकाळी जर वाटाणा भिजत घातला तर तुम्ही संध्याकाळी छान अशी मिसळ बनवू शकता, किंवा जर तुम्हाला सकाळी मिसळ खायची असेल तर रात्री तुम्ही हे वाटाणे भिजवत घाला, मस्त वाटाणे भिजतात आणि मग आपली मिसळ ही छान होते. आता पाहू शकता आपण हे पांढरे वाटाणे घेतलेले आहेत. आपण एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. एक वाटी वाटाणा तीन ते चार लोकांसाठी पुरेसा आहे. तर आता आपल्याला हे वाटाणे जे आहेत ना ते व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, साफ करून घ्यायचे आहे पहिल्यांदा, आणि मग हे स्वच्छ धुवायचे, कारण भाज्या किंवा वाटाणे म्हणजे कडधान्य जे असतात ते कुठून कुठून येतात लांबून लांबून, तर धुणे अत्यंत गरजेचे आहे. तर धुवून घेऊयात आपण वाटाणे थोडेसे आणि मग आपण भिजत घालण्यासाठी पाणी ॲड करूयात. तर ही वाटी जी आहे ती मोठी घ्यायची, म्हणजे मस्त असे वाटाणे फुगतील पाण्यामध्ये. पसरट भांडं घेतलं तर अतिउत्तम. तर चला हे आपण जे वाटाणे आहेत ते भिजवून घेऊयात आणि प्लेट झाकून आपण संध्याकाळपर्यंत ठेवायचं आहे. सात तास तरी ॲक्च्युली लागतात. सात एक तासानंतर मग मस्त असे हे वाटाणे आपले भिजून तयार होतात. वाटाणे छान भिजले की ते पटकन शिजतात सुद्धा. जर वाटाणे व्यवस्थित असे भिजले नाही किंवा कडक राहिले, दाताखाली थोडंसं चावून पाहिलं तर वाटाणा कचकन असा जर मध्ये लागला असेल किंवा कडक असा लागत असेल ना तर वाटाणा भिजलेला नाही असं समजायचं आपल्याला. आणि जर अगदी मऊशार असा दातामध्ये चुरडला गेला आपल्या तर आपला वाटाणा जो आहे तो व्यवस्थित भिजलेला आहे आणि तयार आहे आपल्या मिसळसाठी. तर आता पाहू शकता कांदे घेतलेले आहेत तीन, टमाटे घेतलेले आहेत दोन आणि लिंबू, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता सुद्धा आपण घेतलेला आहे. तर आता पाहू शकता आपले वाटाणे जे आहे ते व्यवस्थित भिजलेले आहे आणि सर्व आपण जे लिंबू, कांदा, टमाटो, कोथिंबीर, कढीपत्ता आहे ते मस्त व्यवस्थित असं बारीक कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता गॅसवरती आपण भांडं ठेवून घेऊयात आणि भांडं आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे.
भांडं व्यवस्थित गरम झालं की मग आपण तेल ॲड करणार आहोत. आता तेल हे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत चमचमीत हवं असेल किंवा तुम्ही किती तेल, ॲक्च्युली आजकाल तेल जास्त नाही आवडत कोणाकोणाला खायला, तर कोणाकोणाला खूप चमचमीत पदार्थ हवे असतात, त्यामुळे जास्त असं चमचमीत जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा असं तेल टाकू शकता. तर कढीपत्त्याची पानं सुद्धा आपण ॲड केलेली आहेत. हिरवीगार ताजी ताजी पानं आपल्याला घ्यायची आहेत. आणि मग कांदा जो आहे तो बारीक असा आपण बारीक कट करून घेतलेला आहे. तीन कांदे घेतलेले आहेत आणि मग ते कांदे सुद्धा आपण या तेलामध्ये छान असे फ्राय करून घेऊयात. अगदी ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा जो आहे तो तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता पाहू शकता आपण मसाले सुद्धा ॲड करणार आहोत. तर मसाले जे आहेत ते घरचेच आपण यूज करत आहोत, बाहेरचा मसाला मी ॲड नाही करत आहे. तर पाहू शकता आपण जिरा घातला आहे अर्धा चमचा. ॲक्च्युली तुम्ही तेलामध्ये घातलात तरीही चालेल. आणि आता पाहू शकता हळद घातलेली आहे चिमूटभर. आता मीठ आपण चवीनुसार ॲड करायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ ॲड करत आहे आणि व्यवस्थित असं हे आपण परतून घेऊयात. कांदा छान ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतत राहायचं आहे. आणि नंतर आपण कोथिंबीर सुद्धा अशी हिरवीगार अशी बारीक अशी कट करून घ्यायची आहे आणि मग ती सुद्धा आपण ॲड करत आहोत. पाहू शकता. आता ही जी कोथिंबीर आहे ना, तर ही तेलामध्ये ॲक्च्युली तेलामध्ये घालायचीच आहे आपल्याला कोथिंबीर. जेव्हा आपण कांदा ॲड करतो त्याच्यानंतर कोथिंबीर ही तेलामध्ये भाजली गेली पाहिजे, त्यामुळे मस्त अशी चव येते. आपले कोणतंही तुम्ही कालवण करा किंवा कोणतंही तुम्ही पातळ भाजी करत असाल तर तेलामध्ये जेव्हा तुम्ही कोथिंबीर टाकता ना त्यावेळी वेगळी चव येते आणि तुम्ही वरतून जेव्हा ते कोथिंबीर टाकता त्यावेळी थोडी वेगळी चव असते. तेलामध्ये ॲक्च्युली कोथिंबीर चांगली भाजून घ्यायची, त्यामुळे चवीमध्ये बराचसा फरक पडतो. आणि आता आपण जे लाल बुंद टमाटे घेतले होते तर ते बारीक असे कट करून ते सुद्धा आपण ॲड केलेले आहेत. तर आता आपण थोडा वेळ काय करायचं, झाकून ठेवायचं आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. म्हणजे काय होईल, किंवा स्लो केलं तरीही चालेल ॲक्च्युली. मग वाफवून छान असे हे टमाटे जे आहेत ते व्यवस्थित असे मऊ होतील तेलामध्ये. पाहू शकता छान असे व्यवस्थित असे टमाटे मऊ झालेले आहेत. थोडंसं आता आपण दाबून घेऊयात उलत्याच्या साहाय्याने.
आणि आता आपण लाल तिखट ॲड करत आहोत. जे माझ्याकडे लाल तिखट आहे ना तर ते थोडंसं झणझणीत आहे. ॲक्च्युली मी दीड चमचा ॲड करत आहे, पण तुमची जो मसाला आहे तुमचा तर तो किती तिखट आहे त्यानुसार तुम्ही लाल तिखट ॲड करू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते. आता तुम्हाला जर लालसर असा कलर हवा असेल तर थोडीशी काश्मीरी मिरचीची पावडर असते तर ती सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आता मी वाटाणे जे आहेत ते डायरेक्टली यामध्ये ॲड केलेले आहेत. ॲक्च्युली तुम्हाला वाटल्यास तुम्ही एखादी शिटी जरी काढली तरी वाटाणे शिजायला जास्त वेळ लागणार नाही. शिटी काढत असताना मात्र एक ते दोनच शिटी करायची आहे कुकरला आणि मग यामध्ये वाटाणे जरी ॲड केले तरीही चालेल, पण जास्त शिटी काढू नका, नाहीतर मग अगदी गिजगिजीत वाटाणे झाले तर मग ती चव ॲक्च्युली चांगली नाही लागत. तर आता आपण पाणी सुद्धा ॲड केलेलं आहे, पाहू शकता, आणि व्यवस्थित हे सर्व परतून किंवा हलवून घेतलेलं आहे. आणि मग आपण हे मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. वाटाणे तुम्ही असेच टाकलेत तर थोडासा वेळ द्या वाटाणे शिजण्यासाठी. आणि आपण आता अर्धा चमचा साखर सुद्धा ॲड करत आहोत. तर ॲक्च्युली तुम्ही साखर यासाठी ॲड करायची असते कारण एक आंबटसरपणा, एक गोडसरपणा जेव्हा मिसळीमध्ये येतो ना त्यावेळी काय वेगळीच चव असते. ॲक्च्युली तुम्हाला असं जर तुम्ही चाखून पाहिलं तर थोडीशी वेगळी चव लागेल, पण जेव्हा तुम्ही मिसळीमध्ये डायरेक्ट म्हणजे मिसळ ज्यावेळी आपण तयार करू त्यावेळी जी टेस्ट येईल ना ती एक खूप वेगळीच अशी मस्त अशी चव असेल. ॲक्च्युली साखर आपल्याला अर्धा चमचे आवर्जून ॲड करायचीच आहे. आता पाहू शकता आपण सर्व करूयात मिसळ. मिसळ पाव मस्त आणि चविष्ट अशी ही रेसिपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये हे सांगायला विसरू नका की तुमची मिसळ कशी झाली आहे ही झटपट मिसळ, कारण आपण वाटण वगैरे काढलेलं नाही आहे. तर आता आपल्याला आपण लिंबू आणि कांदा आणि पाव घेतलेला आहे प्लेटमध्ये आणि आता आपण जी मिसळ आहे म्हणजे जे वाटाणची आपण मिसळ बनवलेली आहे तर ती घेऊयात. ॲक्च्युली तुम्ही यामध्ये वाटाण्यामध्ये जे मोडलेलं म्हणजे आपल्याकडे असतं ना मटकी जी आहे तर ती मटकी सुद्धा ॲड करू शकता. तर आता छान असे वाटाणे थोडेसे स्मॅश करून घ्यायचे, थोडेसे दाबून घ्यायचे आहेत भांड्यामध्ये, म्हणजे काय होईल थोडासा घट्टपणा आपल्या कालवणाला येईल किंवा आपल्या मिसळीला जे आहे तो घट्टपणा येईल. चांगलं चांगल्या असे जास्त थोडं क्वांटिटी घ्यायची आहे आपल्याला कांदा आणि टमाट्याची, म्हणजे दाटसरपणा आपोआप येतो. आणि मग आपण मिसळ जी आहे ती ॲड केलेली आहे आणि त्याच्यावरती हे असं फरसाण घ्यायचं आहे. फरसाण आपण जेव्हा वापरतो मिसळीसाठी तर ते फरसाण खुसखुशीत असायला हवं, चांगल्या प्रतीचं असायला हवं, त्यामुळे मिसळीचा स्वाद आहे, जी चव आहे ती वाढते आणि छान अशी आपली मिसळ तयार होते. तर चला आता आपण टेस्ट करून पाहूयात. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.